नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मंगळवार 2 जानेवारी. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रात काही जिल्ह्यामध्ये थंडीचे प्रमाण वाढलेले आहे आणि काही जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण आहे. सोबतच महाराष्ट्रात पुढील काही दिवसात पावसाची शक्यतासुद्धा वर्तवलेली आहे. जर आपण स्क्रीनमध्ये पाहत असाल तर आज नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, मनमाड, मालेगाव, वैजापूर या ठिकाणी ढगाळ वातावरण हे आपल्याला दिसत आहे. सोबतच नंदुरबार जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा आपण जर पाहिलं गेलं तर ढगाळ वातावरण दिसत आहे. जसं की साक्री, शिरपूर या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. सोबतच लागून असलेल्या धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण हे दिसत आहे. जळगाव जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. जर आपण स्क्रीनवरती नीट पाहत असाल तर जळगाव जिल्ह्यातील काही भागात हे आज ढगाळ वातावरण हे राहण्याची शक्यता दिसत आहे. सोबतच लागून असलेल्या अकोला जिल्ह्यातील थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे राहण्याची शक्यता आहे. तुरळक प्रमाणात हे ढगाळ वातावरण असेल. विखुरलेल्या स्वरूपाचे ढग दिसत आहेत. खामगावमध्ये आपण पाहू शकता की ढगाळ वातावरण हे दिसत आहे. सोबतच आपण पाहायला गेलो तर छत्रपती संभाजीनगरमधील सुद्धा काही भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. जर आपण अहमदनगर जिल्ह्याचा विचार करायला गेलो तर अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूरमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. सोबतच लागून असलेल्या पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. जुन्नर तालुक्यामध्ये सुद्धा आज दिवसभर ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. सोबतच पुणे ग्रामीणमधील आपण पाहायला गेलं तर जेजुरी, सासवड, बारामती या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण आहे. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. सातारा जिल्ह्यातील वाई, प्रतापगड, लोणंद, फलटण या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात हे ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. सोबतच आपण खाली पाहायला गेलो तर सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या काही भागांमध्ये सुद्धा आपल्याला आज दिवसभर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता दिसत आहे. जर आपण पाहिलं गेलं तर कोल्हापूर जिल्ह्यातील बऱ्याचशा भागात आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. सोबतच सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, अधिक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे अपडेट तुमच्यापर्यंत घेत येऊ. धन्यवाद.